डायनेस्टीजमध्ये बौद्धांचा प्रभाव जिथं होता त्या लेण्यांचं नंतर रूपांतर निवासी किल्ल्यांमध्ये झालं. नंतर सुरक्षा देणाऱ्या एका डिफेन्स सिस्टीममध्ये त्याचं रूपांतर झालं आणि त्या डिफेन्स सिस्टीममधनं कर गोळा करणाऱ्या आणि राज्य करणाऱ्या एका वास्तूत मोठ्या रूपांतर ते झालं आणि त्यानंतर ते हळूहळू पर्यटन स्थळाकडे ट्रान्सफर झालं.
आपण बघत आलो की इतिहासामध्ये मुघलांकडून सत्ता मराठ्यांकडे आली, मराठ्यांकडून पेशव्यांकडे आली. नक्की सत्ता कशी सरकत गेली?
काहीच घेऊन बाहेरच्या देशात गेलं नाही, त्यांनी जे काही इथनं नेलं ते ह्याच देशात खर्च केला, असं एक विचारधारा आहे.
हम्म.
त्यामुळे ते लोकांना, मुघलांना स्वीकारायला सोपं जातं काही लोकांना. पण असं नव्हतं. मुघलांची निष्ठा जी होती ती नेहमीच देशाच्या बाहेर असणाऱ्या खलिफावर होती. मुघलांना नेहमीच आपण तुर्क आहोत आणि तुर्किश आहोत ह्या गोष्टीचा अभिमान होता. मराठ्यांनी स्वतःच्या सिस्टीममध्ये बदल केला होता. म्हणजे Shivaji Maharaj आंच्या काळात एक सत एक हाती सत्ता होती, वतनांना बंदी होती, वतनदारी पद्धत त्यांनी बंद केल्या होत्या. पण राजाराम महाराजांना स्थिर बुद्धी राजाराम असं म्हटलं जातं. राजाराम महाराजांनी त्यात चेंज केला. राजाराम महाराजांनी वतन वाटायला सुरुवात केली आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्ही युद्ध करा सरदारांना आणि त्यातून जे काय मिळेल, जे ताबा मिळेल तुम्हाला, त्यातून राज्याचा हिस्सा द्या आणि काही तुम्हाला ठेवा. हे जे संभाजीपुत्र शाहू होते त्यांच्या कालखंडामध्ये त्यांना तारा राणींशी संघर्ष करावा लागला. आता हा संघर्ष जो मुघलांबर होता तोपर्यंत आपल्याला खूप आवडायचा, पण जेव्हा तो आतमध्ये आला तारा राणींवर त्यावेळेस खूप प्रश्न निर्माण झाले. या वादामध्ये जो मदतीला येईल त्याचं सहाय्य घेण्याची एक स्पर्धा होती. शाहू महाराजांनी मदतीला येणाऱ्या प्रत्येक माणसाची मदत घेतली. विश्वनाथ भटांनी स्वतःच्या सोयीची माणसं राजकारणात धरून ठेवली, फार राजकारणी माणसं होते. त्यांचंही या, या मराठ्यांच्या साम्राज्यावर उपकार आहेतच विश्वनाथ भटाचा. माणूस परिस्थितीचा गुलाम असतो, त्या त्या परिस्थितीमध्ये जे काही योग्य वाटलं ते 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 तो माणूस करतो.
नमस्कार, मी Dhiraj Ghropade, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचारमंथनवर. हा इतिहासाचा तिसरा भाग आहे ज्यामध्ये आपण Advocate योगेश वाघ सरांसोबत किल्ले, किल्ल्यांचं महत्त्व, नंतर सत्तांतरण कसं झालं, मुघलांकडून मराठ्यांकडे, मराठ्यांकडून पेशव्यांकडे, पेशव्यांच्या दरम्यान ताराराणी राणीसाहेबांचाही जो काही इतिहास होता तो आपण या भागामध्ये चर्चा करणार आहोत. यातून नक्कीच आपल्या इतिहासाची एक वेगळी बाजू दिसेल आणि आपल्या इतिहासामधलं थोडंसं दृष्टिकोन बदलेल हीच अपेक्षा. जसं की तुम्ही सर आता सांगितलं तुम्हाला भ्रमंती फार आवडते, मोठ्या प्रमाणात फिरायला आवडतं, तर नक्की तुम्हाला कशा प्रकारच्या वास्तूंना भेट द्यायला आवडतं, त्याबद्दल जाणून घ्यायला आवडतं?
प्रवास करताना मा मला मुळात ऐतिहासिक वस्तूंकडं माझी ऑटोमॅटिकच एक ओढ आहे, मला तिकडे प्रवास करायला आवडतं.
हम्म.
म्हणजे आता मला जर कुठल्या देशात जायचा ओढ असेल तर मला इजिप्तमध्ये जायचं, मला तशा गोष्टींचे प्रभाव आहे माझ्यावर, मला वाटतं तिकडे जाऊन भेटावं.
हम्म.
आताच मी विजापूरला जाऊन आलो, अफजल खानाला जिथं स्वतःला पुरून घ्यायचं होतं ते जागा मला बघायची होती, मी तीच जाऊन बघून आलो, ते साठकबरी बघून आलो, ते सगळं विजापूर पण ऐतिहासिक गोष्ट बघून आलो. मला त्यामुळं किल्ले बघायला आवडतात. किल्ले, किल्ल्यांवरच्या वास्तू, किल्ल्यांमधला किल्ल्यांचा एक स्वतःचा प्रवास असतो.
हम्म.
म्हणजे जी अगोदर लेणी होती मग डायनेस्टीजमध्ये बौद्धांचा प्रभाव जिथं होता त्या लेण्यांचं नंतर रूपांतर निवासी किल्ल्यांमध्ये झालं.
हम्म.
नंतर सुरक्षा देणाऱ्या एका डिफेन्स सिस्टीममध्ये त्याचं रूपांतर झालं आणि त्या डिफेन्स सिस्टीममधनं कर गोळा करणाऱ्या आणि राज्य करणाऱ्या एका वास्तूत मोठ्या रूपांतर ते झालं आणि त्यानंतर ते हळूहळू पर्यटन स्थळाकडे ट्रान्सफर झालं. मग असं हे जे आपल्या महाराष्ट्रामध्ये म्हणजे आता आपला प्रभाव Shivaji Maharaj आंच्या सगळा एकूण इतिहासाचा आहे. मग त्यांनी जे संघर्ष केलाय त्या संघर्षामध्ये हे जे किल्ल्यांनी जो हातभार लावला आणि मग त्यांचं जे अस्तित्व आहे त्या इतिहासातलं, पुस्तकातलं, पानातलं, लढ्यातलं, पार्श्वभूमीला असणार त्यांचं ते त्यांचं तिथं असणं आणि त्याचा जे प्रभाव पडतो, म्हणजे औरंगजेबाला काय वेड लागलं होतं तर ह्यांचं सगळं किल्ले जिंकायचं.
ओके.
हे किल्ल्यांचं जे अस्तित्व आहे ना इतिहासातलं ते मला फार प्रभावित करतं. मला असं वाटतं की किल्ले तिथे नसते तर औरंगजेब एवढा कासावीस झाला नसता.
हम्म, हम्म.
माणसं येत गेली पण किल्ले आहेत म्हणून मराठी टिकून राहिले.
हम्म, हम्म.
त्यामुळे मला त्या किल्ल्या किल्ल्यांचे जे वास्तू आहेत सगळ्याच जनरली समुद्र किल्ले असतील, Shivaji Maharaj आंनी ज्याच्या भोवती जनरली सगळं राजकारण केलं त्या किल्ल्यांच्या बद्दलचे मला आकर्षण आहे. मला त्या वास्तू बघायला अनेक वेळा आवडतात. नंतर त्या नंतर माझ्या मंदिरांचा प्रभाव आहे, कारण मंदिरं ही इंडिव्हिज्युअल कोण माणूस बांधू शकत नाही आणि भारतामध्ये तर इतके सुंदर सुंदर मंदिर आहेत.
हम्म. ओके. हम्म, हम्म.
म्हणजे मी खजुराहोचे मंदिर बघितलं असेल, मी शंकराचार्यांचं श्रीनगरमधलं मंदिर पाहिलं असेल, मी रामेश्वरापासून ते केदारनाथापर्यंत अनेक मंदिरं पाहिली, अनेक अचंबित करणारी मंदिरं पाहिली.
हम्म.
अशी मंदिरं जी एखादी राजव्यवस्था बांधू शकते. मग राजव्यवस्था ज्यावेळेस मला अभ्यासात जाणवलं की राजव्यवस्था का मंदिरं बांधते, तर त्या कोणत्याही राजव्यवस्थेला असं वाटायचं की आपलं अस्तित्व टिकून ठेवण्याचं जे काही सिम्बॉल आपण ठेवल तर हे ते हे मंदिर राहील.
बरोबर आहे.
मग म्हणजे अगदी बृहदेश्वराचं मंदिर असेल त्यावेळेस जगातलं ते सर्वात उंच मंदिर होतं, राजराजेश्वर चोलांनी बांधलेलं. ते तुम्ही बघितलं तर तुम्हाला जाणवलं की हे किती किती खर्च आणि किती कष्ट त्या माणसाला असेल की हे मंदिर बांधून पूर्ण करण्यासाठी. मग असं ही हे मंदिरामधनं तुम्हाला इतिहास जाणवतो, त्या माणसांची दृढ इच्छाशक्ती जाणवती, नाही तुम्हाला हा देश आवडायला लागतो.
हम्म, हम्म, हम्म. जसं की तुम्ही आता सांगितलं की किल्ल्यांवरून एक राज्य करण्याचं ठिकाण म्हणून किंवा केंद्रस्थान म्हणून किल्ल्याला मानलं जायचं, म्हणजे सत्ता चालवण्यासाठी किल्ला फार महत्वाचा होता.
हम्म. खरंय.
आपण बघत आलो की इतिहासामध्ये मुघलांकडून सत्ता मराठ्यांकडे आली, मराठ्यांकडून पेशव्यांकडे आली. नक्की सत्ता कशी सरकत गेली? मेजॉरिटी मराठ्यांकडून पेशव्यांकडे.
मुळात काय झालं, मुघलां मुघलांची जी सत्ता होती, मुघल हे आता तरी आपल्या इथल्या लोकांचं असं एक मत आहे की मुघल हे काहीच घेऊन बाहेरच्या देशात गेलं नाही, त्यांनी जे काही इथनं नेलं ते ह्याच देशात खर्च केलं, असं एक विचारधारा आहे.
हम्म, हम्म,
त्यामुळे ते लोकांना मुघलांना स्वीकारायला सोपं जातं काही लोकांना. पण असं नव्हतं. मुघलांची निष्ठा जी होती ती नेहमीच देशाच्या बाहेर असणाऱ्या खलिफावर होती.
ओके.
मुघलांना नेहमीच आपण तुर्क आहोत आणि तुर्किश आहोत ह्या गोष्टीचा अभिमान होता.
मुघल मुघलांच्या बाबतीत. आणि मग आपल्या इथल्या लोकांना ते शोषण करण्यासाठी अवेलेबल असणारी जनता असेच मुघल नेहमी बघत आले. मग त्यांना ज्या काही शक्यता होत्या त्या शक्यतांनी त्यांनी शोषण केलंच या देशाचं. मग आपण ज्यावेळेस उभा राहिलो, Shivaji Maharaj ज्यावेळेस उभा राहिले, शहाजी महाराज उभा राहिले, किंवा अनेक त्या कालखंडामध्ये छत्रसाल बुंदेला असेल, उत्तर भारतामध्ये शीख असतील, दक्षिण भारतामधील काही डायनेस्टीज असतील, जे उभा राहिले आणि त्यांनी या सत्तेचा विरोध केला, प्रतापसिंह राणा प्रताप असेल, ह्या विरोध करणाऱ्या लोकांच्या अस्मिता ज्या होत्या त्या इथल्या लोकल लोकांशी निगडीत होत्या, इथल्या संस्कृतीशी निगडीत होत्या आणि इथल्या सामान्य रयतेशी निगडीत होत्या. ह्यांना औरंगजेब दुबळा होत गेला तसं इथल्या लोकांना संधी मिळत गेली. मग औरंगजेबाचं दुबळ्या होण्यामुळं आणि त्याच्या खूप लांबलेल्या मोहिमेमुळं, जे मरा इथं मराठात लांबली मोहीम, त्याच्यामुळे ते मुघल दुबळे होत गेले आणि दुबळे होत गेलेल्या मुघलांच्या मुळं सत्तांचं हस्तांतर होत गेलं. आता ज्यावेळेस औरंगजेब इथून गेला, सतराशे सात मध्ये त्याचा मृत्यू झाला, त्यावेळेस मराठ्यांचं साम्राज्य हे मराठ्यांनी स्वतःच्या सिस्टीममध्ये बदल केला होता. म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळात एक सत एक हाती सत्ता होती, वतनांना बंदी होती, वतनदारी पद्धत त्यांनी बंद केल्या होत्या. पण राजाराम महाराजांना स्थिर बुद्धी राजाराम असं म्हटलं जातं, राजाराम महाराजांनी त्यात चेंज केला. राजाराम महाराजांनी वतन वाटायला सुरुवात केली आणि त्यांनी असं सांगितलं की तुम्ही युद्ध करा सरदारांना आणि त्यातून जे काही मिळेल, जे ताबा मिळेल तुम्हाला, त्यातून राज्याचा हिस्सा द्या आणि काही तुम्हाला ठेवा. यातून एक प्रकारची स्पर्धा औरंगजेबाला हरवण्याची सुरू झाली. मग ह्या स्पर्धेने मराठ्यांना नर्मदे पलीकडे नेलं, मराठे उत्तर भारताकडे पसरत गेले. आणि औरंगजेबाच्या मृत्यूनंतर तर आपल्याकडं म्हणजे ज्याला आपण मराठ्यांचं स्वातंत्र्य समर म्हणतो, त्या कालखंडामध्ये इतकं मोठ्या प्रमाणात सैन्य अवेलेबल होतं आणि ते जे सगळं सैन्य होतं ते औरंगजेबाच्या मृत्यूनंतर अगदी निष्काम होईल अशी वेळ आली. मग ती एनर्जीला काय करणार? आणि मग ही एनर्जी आली शाहू महाराजांकडे, संभाजीपुत्र शाहूंकडे. मग हे जे संभाजीपुत्र शाहू होते त्यांच्या कालखंडामध्ये त्यांना तारा राणींशी संघर्ष करावा लागला. आता हा संघर्ष जो मुघलांबर होता तोपर्यंत आपल्याला खूप आवडायचा, पण जेव्हा तो आतमध्ये आला तारा राणींवर त्यावेळेस खूप प्रश्न निर्माण झाले. धनाजी जाधवांसारखा माणूस ऐन टायमाला तारा राणीला सोडून गेला. Tara Rani जी सतराशे पासून सतराशे सात पर्यंत रणरागिणी आणि काली चंडिका ह्या इथल्या साम्राज्यासाठी होतीच, तसं त्यांचं काम पण होतं. त्याच तारा राणींना नंतरच्या कालखंडामध्ये इथल्याच सेनापतींनी, सेनाकर्त्यांनी, अनेक लोकांनी सोडून शाहू महाराजांकडे गेले. कारण त्याचं कारण पण असं होतं की ते छत्रपती संभाजी महाराजांचे सुपुत्र होते आणि त्यांचा दावा त्या पद्धतीनुसार ते रास्त होता. त्यानुसार मग गट पडले आपल्या इथल्या राजकारणामध्ये आणि गट पडल्यानंतर आपल्याला इंटरनल वाद वॉर सुरू झाले. इंटरनल वॉरामध्ये काय झालं की राजारामांच्या आधीची भूमिका वतनदारीची आणि त्यानंतर हे दोन राजवटींचा वाद सुरू झाला, ताराराणी आणि शाहू महाराज. या वादामध्ये जो मदतीला येईल त्याचं सहाय्य घेण्याची एक स्पर्धा होती.
ओके.
मग शाहू महाराजांनी मदतीला येणाऱ्या प्रत्येक माणसाची मदत घेतली. मग कान्होजी आंग्रेंचं जे बंड होतं, कान्होजी आंग्रेंचं ते बंड सोडवायला विश्वनाथ भटांनी मदत केली. विश्वनाथ भटांना पेशवेपद मिळालं. मग ते पेशवे जे पद जे मिळाले तर मग ही विश्वनाथ भटांनी स्वतःच्या सोयीची माणसं राजकारणात धरून ठेवली. फार राजकारणी माणूस होता. त्यांचं हे या मराठ्यांच्या साम्राज्यावर उपकार आहे त्याचं, विश्वनाथ भटांचं. पेशवे आता आपल्याकडे दोन विचार करणार, पेशवे आहेत म्हणून नालायक आहेत आणि नाही का, मग असं एक विचार असतो लोकांचा, पण ते रॉंग आहे. तसं नसतं, माणूस परिस्थितीचा गुलाम असतो. त्या त्या परिस्थितीमध्ये जे काही योग्य वाटलं ते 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 तो माणूस करतो. मग तसं विश्वनाथ भटांनी आपल्या सोयीची माणसं घेतली, राजकारण केलं, अनेक अनेक प्रकारच्या अडचणीला त्यांनाही पार पाडावं लागलं. पण त्यांचं श्रेय काय, त्यांचं त्यांनी येशूबाईंना दिल्लीतून सोडून आणलं, त्यांनी अनेक माणसं मुघलांच्या ताब्यातून आपली सोडून घेतली, त्यांनी अनेक मोठा कारभार सैन्य सांभाळलं, त्या सैन्याला दिशा दिली, एक चांगलं काम त्यांनी केलं. आणि ह्या दिशेच्या नंतर शाहू महाराजांकडं जे राज्य होतं ते राज्य दोन भागात तोडलं गेलं. एक ताराराणीकडे गेलं, एक शाहू महाराजांकडे गेलं. आणि सत्ता जी शाहू महाराजांची होती, सुप्रियर सत्ता होती, ती सत्ता हळूहळू पेशव्यांच्या मुलांकडं ट्रान्सफर होत गेली.
ट्रान्सफर केली.
मग त्यात तुम्हाला सांगायचं तर पेशवे हुशार होते. पेशव्यांनी काय केलं, पेशव्यांनी स्वतःचं पेशवेपद हे कुलनिहाय करून घेतलं.
हम्म.
त्यांनी त्याचे दस्त शाहू महाराजांकडनं करून घेतले की आमच्या पिढीमध्येच पेशवेपद राहील, Shivaji Maharaj आंच्या काळात तसं नव्हतं.
हम्म.
मग ही एक प्रमुख गोष्ट आहे की त्यांनी पेशवेपद हे प्रमुख बनवलं.
हम्म.
आणि तुम्हाला अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो आता ह्या निमित्ताने की तारा राणींचा उल्लेख आपल्याला कुठपर्यंत बघायला मिळतो, सतराशे सातपर्यंत. मग त्यानंतर तारा राणीचं शाहूंबरोबर युद्ध झालं आणि सतराशे बारामध्ये एक राजवाड्याची क्रांती घडली. मग त्यात काय झालं की तारा राणींना आणि तारा राणींचे पुत्र जे दुसरे शिवाजी होते, तिसरे शिवाजी होते, त्या तिसऱ्या शिवाजींना तारा राणींच्याच एका सवतीने अटक केलं आणि तारा राणी कैदेत गेल्या सतराशे बारामध्ये.
हम्म. ओके.
मग तारा राणी त्यांचा रा त्यांचा कोल्हापूरच्या गादीचा राजा असणारा Shivaji Maharaj हे कैदेत गेले आणि संभाजी महाराज तिथं गादीवर आलेत.
हम्म.
आता हे सतराशे बारामध्ये गादीवर आलेले संभाजी महाराज सतराशे साठ पर्यंत गादीवर आहेत कोल्हापूरच्या, आणि ताराराणी कैदेत आहेत.
ओके.
मग ताराराणी कैदेत कधीपर्यंत आहेत? ते सतराशे एकतीस पर्यंत ताराराणी कैदेतच आहेत कोल्हापूरच्या. मग आता एवढे मोठे रणरागिणी ताराराणींवर, ज्याला एवढं मोठे त्यांच्यावर पोवाडे तत्कालीनच लिहिले होते. ह्या ताराराणीला सोडवलं कोणी तर शा सातारच्या शाहू महाराजांनी कोल्हापूरच्या गादीतून त्यांना सोडून आणलं.
ओके. हम्म.
आणि मग ताराराणीचा उत्तर कालखंड कुठे गेलाय तर साताऱ्यात गेलाय. ताराराणीची समाधी कुठे आहे? साताऱ्यात आहे, कोल्हापूरमध्ये नाही.
हम्म.
आजही कोल्हापूरच्या गादीला जेवढं ताराराणींबद्दलचं प्रेम असायला पाहिजे तेवढं तुम्हाला दिसतं का? दिसत नाही. ताराराणींनी ती गादी उभा केली, पण आज ही ताराराणींचं म्हणावं असा मोठा प्रभाव कोल्हापूरमध्ये तुम्हाला दिसत नाही. त्याचं कारण होतं की ताराराणींचा उत्तर कालखंड इथं गेला.
हम्म.
आणि मग ताराराणींचं जी काय तुम्हाला सांगतो, ताराराणींमध्ये एक ईर्ष्या होती राजकारणात.
हम्म.
ती सोयराबाईंचीच पुतणी होती, भावाची मुलगी होती.
हम्म. बरोबर आहे.
ती जी राज्य राज्य करण्याची जी ईर्ष्या होती ताराराणीमध्ये ती शेवटपर्यंत तुम्हाला ह्या राजकारणात तुम्हाला दिसते.
हम्म.
म्हणजे शाहू महाराजांना मुलगा नव्हता, मग शाहू महाराजांना मुलगा नव्हता म्हणून ताराराणींनी स्वतःच्या मुलाचा मुलगा म्हणून एक मुलगा शाहू महाराजांच्या समोर प्रेझेंट केला.
हम्म. ओके.
मग त्या मुलाचं नाव होतं रामराजा दुसरा, सातारच्या गादीचा वारस.
हम्म.
सतराशे एकोणपन्नास मध्ये शाहू महाराज वारले. वारल्यानंतर मग शाहू रामराजा दुसरा तोपर्यंत युवराजाभिषेक झाला होता आणि त्याला छत्रपती म्हणून सातारच्या गादीवर बसला.
हम्म.
मग रामराजा दुसरा गादीवर बसला. नानासाहेब पेशव्यांचं राज्य होतं. राज्य म्हणण्यापेक्षा ते वॉर सांभाळत होते आणि नानासाहेब पेशव्यांचं मुघलांच्या मोहिमा चालू होत्या.
हम्म.
त्यावेळेस तारा राणींनी पेशव्यांना बदलायचं राजकारण सुरू केलं.
ओके.
पेशवेच बदलायचं. आणि मग हैदराबादमध्ये एक रामदास नावाचा असा माणूस होता, त्यांनी त्यांना पत्र पाठवलं की तू इकडे, तुला आम्ही तिथला Peshwa करतो म्हणून.
ओके.
Tara Rani मग ताराराणीचे असे पत्रव्यवहार आहेत ज्यांचा अभ्यास होत नाही.
हम्म.
ताराराणींनी म्हणजे पहिल्या बाजीरावाच्या काळात दाभाड्यांबरोबर बिनसलं होतं पेशव्यांचं, पहिल्या बाजीरावाच्या काळखांनी. मग त्या उमाबाई दाभाड्यांना हातात धरलं, पंतपत्नींना हातात धरलं. मग ताराराणींनी असं सगळं सैन्य उभारून रामराजाला कैद करून टाकलं त्या आपल्या अजिंक्यतारामध्ये.
हम्म. ओके.
आणि छत्रपतींनाच कैद केलं आणि ताराराणीने स्वतःचं पॅरलल सिस्टीम चालवायला सुरुवात केली. ही ताराराणीचं काळ आहे. मग त्या कालखंडामध्ये मग पेशव्यांना माघार यावं लागलं. सातारा त्या लिंबमध्ये एक मोठं युद्ध झालं त्र्यंबकराव पुरंदरेबरोबर. आणि मग पेशव्यांनी सातारला च्या ह्याला वेढा घातला. आणि मग पेशव्यांना असं वाटलं की छत्रपतींच्या सुनेबरोबर लढण्यात काय, मग ते ह्याला निघून गेले, ते ही काय किल्ला सहज पडणार नव्हतं. मग मग नागपूरच्या भोसल्यांनी, बारामतीच्या बाबूजी नाईक, अनेक लोकांनी ते दबाव आणला त्यांच्यावर. आणि मग ह्यांच्यात एक डील झाली.
हम्म.
ही हे झाली सतराशे बावन्नमध्ये.
ओके.
सत तोपर्यंत हे सगळं डिस्प्युटेड वातावरण होतं, कोणाचं, पेशव्यांचं आणि छत्रपतींचं इथं साताऱ्यात.
हम्म. हम्म.
आणि एवढे डिस्प्यूट वाढले तो त्यांचे होते की त्यात एक आनंदराव जाधव नावाच्या माणसाचा शिरच्छेद केला आणि मग पेशव्यांच्या पेशव्यांच्या बाजूने तो एक शिरच्छेद केला गेला आपल्याच सरदारांचा. आपल्यातल्या सरदारांमध्ये अनेक युद्ध झाली.
अनेक युद्धांच्या घटना ज्या आपल्याला इतिहासात आता शिकवल्या जात नाहीत, वाचल्या जात नाहीत, त्या आपल्या भागातच घडल्या. नंतर ताराराणी पुण्याला गेल्या. पुण्याला त्यांच्यात एक ओथ सेरेमनी झाली सतरा सप्टेंबर सतराशे बावन्नमध्ये. त्या ओथ सेरेमनीमध्ये ताराराणीने काय केलं होतं ह्या राजारामाच्या बाबतीत, तर असं जाहीर केलं होतं की आता जे गादीवर बसलेले छत्रपती आहेत तर ते काय शिव माझ्या मुलाचा मुलगा नाहीये, शिवाजी दुसऱ्याचा मुलगा नाहीये, आणि मी तो कोणतरी तोतिया मुलगा तिथं बसवलाय. आणि ऍक्च्युली ताराराणीने असा शब्द वापरला की तो एका गोंधळ्या जातीच्या मुलाचा माणसाचा पोरगा आहे, गोंधळी जातीच्या माणसाचा मुलगा आहे, आणि जो आता छत्रपतीवर रामराजा म्हणून बसलाय. आणि मग नानासाहेब पेशव्यांच्या पुढे प्रश्न पडला की आता ही अशा कसं काय करायचं, आता हे त्यावेळेस तर धर्म आणि जाती व्यवस्थेचा एवढं स्तोम होतं आणि गोंधळी जातीच्या मुलाला कसं काय मुजरं करायचे वगैरे गोष्टींचा प्रश्न निर्माण तिथे झाले होते. आणि मग त्यावेळेस ही सप्टेंबरची ओथ सेरेमनी घडली गेली, तिला त्यावेळेस खूप महत्व होतं. मग ती घडली कुठं, जेजुरीच्या मंदिरामध्ये. त्या मंदिरात ताराराणी उपस्थित आहेत, त्यामध्ये बाबूजी नाईक उपस्थित आहेत, त्यामध्ये सखोजी भोसले नागपूरचे उपस्थित आहेत, नानासाहेब पेशव्यांचे त्यांचे प्रतिनिधी आणि हे नाना फडणवीस वगैरे ते सगळे तिथं लोक आहेत. आणि ह्यांच्या कालखंडामध्ये मग तिथं जी ओथ सेरेमनी झाली, मग त्यात असं ठरलं गेलं की बाबूराव जाधव हे जे ताराराणीचा माणूस आहे त्याला त्यातनं काढून टाकायचं सत्तेतनं, आणि ताराराणीने शब्द सांगायचं की हे नक्की कोण आहे रामराज. तर ताराराणीने तिथं असं सांगितलंय की आत्ता जे छत्रपती म्हणून सातारच्या गादीवर बसलेला व्यक्ती तो शिवाजी महाराजांच्या दुसऱ्या शिवाजी तिसऱ्या शिवाजींचा मुलगा नसून तो खरोखरच एका गोंधळी जातीच्या माणसाचा मुलगा आहे जो आता सातारच्या गादीवर छत्रपती आहे. मग आता हा ही तिथं शब्दावर बेलभंडारा घेऊन ताराराणी सांगितलं. आणि मग नानासाहेब पेशव्यांच्या पुढचा जी प्रश्न निर्माण झाला की आता मग त्यांनी काय केलं, मग त्याला पार्क केलं रामराजांना, रामराजांच्या वंशजांना पुढे कंटिन्यू केलं नाही त्यांनी. आणि मग शाहू म्हणून दुसरे शिवाजी महाराजांच्या मुलींच्याकडून जे वंशज होते तिकडून त्यांनी नवीन दत्तक मुलगा घेतला आणि मग सातारच्या गादीवर ते कंटिन्यू केलं.
ओके.
पण आपल्या इतिहासातलं सौंदर्य असं आहे की अजूनही रामराजा दुसरा या माणसाला, ह्या छत्रपतींना आपण तेवढीच महत्व देतो की जेवढं आपण इतर छत्रपतींना महत्व देतो.
बरोबर.
आपल्याला त्या गोष्टीने फरक नाही पडत की त्या गादीवर बसलेला माणूस कोणत्या जातीचा होता. हे मला आवडलेली गोष्ट आहे इतिहासातली की जे अनेक लोकांना माहीत नसते, की मला वाटतं की ही सांगायला पाहिजे, ही फॅक्ट होती त्यावेळेस. मग ताराराणींचा मृत्यू साताऱ्यात झाला. हे कधी झाला, हे पानिपतच्या युद्धाच्या एकच महिना आधी झालाय. नऊ डिसेंबर सतराशे साठ मध्ये त्यांचा मृत्यू झाला आणि चौदा जानेवारीला एकसष्टला ते युद्ध झालं. एकच महिना ताराराणींचा आधी मृत्यू झाला. त्यामुळे मग ताराराणींचा मृत्यू साताऱ्यात झाला. साताऱ्यात त्यांची समाधी पण बांधता आली नाही.
ही सगळा युद्धाचा कालखंड, सगळं गोष्ट, त्यांचा मृत्यू झाल्यानंतर किंवा ताराराणींना पाहिजे तसा सन्मान दोन्ही गाद्यांनी दिला नाही, कोल्हापूरवाल्यांनी पण स्वीकारलं नाही आणि सातारच्या गादीचं हे डिस्प्यूट वगैरे होते, त्यांच्या युद्धाचाही पानिपतचं होतं.
हां, हां, हां. हम्म.
नंतर जी बांधायला पाहिजे होती तशी ताराराणीची समाधी बांधली गेली नाही.
हम्म.
ते आजही दुर्दैव वाटणारी जी गोष्ट असेल मराठ्यांच्या इतिहासात की ताराराणीसारख्या महाराणीचा समाधी नाहीये, चांगले जे ज्या दर्जाची समाधी ताराराणीची असायला पाहिजे. आता काही छत्रपतींनी स्वतःच त्यात पुढाकार करून करायला पाहिजे, पण ती होत नाही. हे दुर्दैवच आहे मराठ्यांच्या इतिहासातलं.
बरोबर आहे सर. म्हणजे एक वेगळा पर्स्पेक्टिव्ह बघा. ही तर स्टोरी मला पण माहित नव्हती, की फार आश्चर्यचकित.
अशा अनेक गोष्टी आहेत इतिहासामध्ये. इतक्या तुम्ही आज जाचाल तर तेव्हा तुम्हाला एवढ्या गोष्टी सापडतात की तुम्ही त्यांनी आश्चर्यचकित होता.
हम्म, हम्म. बरोबर आहे.
म्हणजे तुम्हाला असं वाटेल की हे कसं काय इथं कसं आलं, हे इकडून तर इकडं कसं गेले. लोकांनी ज्या माणसांच्या विरोधात वीस वीस वर्ष युद्ध केले त्याच लोकांना स्वीकारलेलं नंतरच्या काळामध्ये कालखंडामध्ये दिसतं.
हम्म, हम्म.
हे अनेक अँगल आहेत इतिहासाचे. तुम्हाला हे ज्यावेळेस सगळं समजतं त्यावेळेस तुम्हाला एखादा म्हणजे अलिखित जागा भरतायत, त्यावेळेस तुम्हाला कळतं की एखादा व्यक्ती त्यावेळेस काय निर्णय घेऊ शकतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या बाबतीत किंवा संभाजी महाराजांच्या बाबतीत अनेक प्रॉब्लेम होतात. मग संभाजी महाराजांच्या बाबतीत ही गोष्ट खूप लागू पडते की त्यांनी त्या त्या परिस्थितीमध्ये काय निर्णय घेतलेला असू शकतो ते जाणून घ्यायचं असेल तर तुम्हाला त्यांच्या आधीचे निर्णय बघावे लागतात आणि मग त्यांनी त्यानंतर घेतलेले काय निर्णय बघावे लागतात ठामपणे.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
आणि मग तुम्हाला लक्षात येतं की हा काय दिशेने विचार करणारे राजे आहेत आणि काय अँगलने ह्यांनी विचार केला असू शकतो.
बरोबर आहे. हम्म, हम्म.
मग हे बरोबर असेल का चुकीचं असेल. मग एकीकडे त्यांचं साहित्यप्रेम दिसतोय संभाजी महाराजांचं, मग ती एवढं लिखाण करणारा, एवढं वाचन करणारा, एवढा साहित्यप्रेमी माणूस, त्यांचं अक्षर जे तुम्ही बघितलं तर अतिशय सुंदर अक्षर संभाजी महाराजांचं, राजाराम महाराजांचं अतिशय सुंदर अक्षर, त्यांचं व्यक्तिमत्व नुसतं अक्षरांवर कळतं की ही काय दर्जाची माणसं आहेत.
हम्म,
आणि मग तुम्हाला त्यांच्याबद्दलचं वेगळा अँगल समोर येतो. मग त्यावेळेस तुमची सतत विवेक बुद्धी जागी असते.
हम्म. बरोबर आहे.
इतिहास संप सव्वा तुम्ही समग्र हे सगळ्या बाजूचं वाचत जाता त्यावेळेस तुम्हाला लक्षात येतं की हे असा व्यक्ती ह्या परिस्थितीत काय वागू शकेल, काय निर्णय घेऊ शकतो.
बरोबर आहे. नक्कीच.
असे अँगल असतात अनेक इतिहासाचे.
नक्कीच सर, की इतिहासातल्या भरपूर गोष्टींचा लोकांच्या मनावर अजूनही इम्पॅक्ट होतो की आणि समाजावर पण, ज्या त्या एरियानुसार ज्या ज्या घ- घटना घडल्या, कोणाकडून घडल्या, काय काय घडल्या, त्याचा अजून पण इम्पॅक्ट आहे लोकांवर.
हां
तो एक फार वेगळा पर्स्पेक्टिव्ह सर तुम्ही मला सांगितला आणि ओव्हरऑलच आपलं जे सगळं कन्व्हर्सेशन झालं फार हेल्पफुल होतं आणि एक नवीन दृष्टिकोन मिळणार होतं. कारण काय आहे, भरपूर लोकांना जी दिक् दाखवलं जाते त्यावरच लोकांचा जास्त फोकस आहे, पण तुम्ही एक अजून एक वेगळं विजन दिलं की नक्की बघायचं कसं हे ओव्हरऑल.
हां
तर तुम्ही आज अ, फार तुमच्या बिझी शेड्यूलमधून आम्हाला वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि असंच आपण अजून अ, भरपूर सारे पार्ट्स आणणार आहोत इतिहासावर, कारण इतिहास शिकणं आणि समजून घेणं फार गरजेचं आहे.
thank you thank you
तर तुम्ही आज वेळ दिला त्याबद्दल खूप धन्यवाद आणि पुढच्या अ, तुमच्या वाटचालीसाठी विचारमंथनकडून खूप खूप शुभेच्छा.
thank you thank you thank you. धन्यवाद धन्यवाद. तुम्हालाही मनापासून शुभेच्छा. असंच काम करत राहा.
हम्म.
Thank you.